मराठमोळी अभिनेत्री जयश्री गडकर यांचा 21 फेब्रुवारी हा जन्मदिवस. नृत्य कौशल्य, आपलं सौंदर्य आणि देहबोली, चेहऱ्यावरचे हावभाव याच्या सहाय्यानं 5 दशकं त्यांनी रसिकांच्या मनावरती राज्य केलं. मराठी रसिकांना तर खास करून त्यांची लावण्यांवरची अदाकारी आठवत असेलच. पंडित गोपीकृष्ण यांच्याकडून त्या नृत्य शिकल्या होत्या. शांताराम बापूंच्या झनक झनक पायल बाजे या चित्रपटामध्ये बॅकग्राऊंड डान्स करताना त्या ग्रुपमध्ये दिसल्या होत्या. तेव्हा त्या अवघ्या 13 वर्षांच्या होत्या. रामायण मालिकेतली कौशल्यासुद्धा आपल्याला आठवत असेलच. सांगते ऐका, अवघाची संसार, मानिनी अशा चित्रपटांमधल्या त्यांच्या भूमिका आपल्या लक्षात आहेतच. साधी माणसं, पाटलाची सून, थांब लक्ष्मी कुंकू लावते या चित्रपटांसाठी त्यांना सर्वश्रेष्ठ अभिनेत्री पुरस्कार.